श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला सातवा सर्ग वाचूया. बलवान वीर हनुमानाने तो कक्षांची मालिका असलेला महाल पाहिला. त्याला नीलमरत्ने जडविलेल्या सोन्याच्या गवाक्ष मालिकेने शोभा आलेली होती. पक्षी मालिकांनी तो महाल नटलेला होता. त्यामुळे वर्षाकाळच्या बिजलीने युक्त अशा मेघमालेप्रमाणे तो मनोहर वाटत होता. त्यात नाना प्रकारची आसने, शंख, आयुधे आणि धनुष्यांच्या प्रमुख प्रमुख शाळा तर होत्याच, पण पर्वतांप्रमाणे उंच असलेल्या महालांच्या वरच्या भागात मनोहर आणि विशाल अशा चंद्रशाळा देखील होत्या. देव आणि असुर देखील त्यांची प्रशंसा करीत असत. अशी नाना प्रकारच्या रत्नांनी सुशोभित केलेली नामांकित घरे हनुमानाला तेथे पाहावयास मिळाली. ती गृहे कोठल्याही दोषांपासून रहित होती. रावणाने ती आपल्या पुरुषार्थाच्या जोरावर प्राप्त करून घेतलेली होती. ती भवने अत्यंत प्रयत्नांनी बनविलेली होती. साक्षात मय दानवानेच त्यांची निर्मिती केली आहे इतकी ती अद्भुत वाटत होती. हनुमानाने ती बारकाईने पाहिली. लंकापती रावणाची ती घरे या भूतलावरच्या सर्व घरात गुणांनी श्रेष्ठ होती. त्यानंतर त्याने राक्षसराज रावणाचे पुष्पक नावाचे विमानाकृती घर पाहिले. ते त्याच्या शक्तीला अनुरूप अत्यंत उत्तम आणि अनुपम असे होते. मेघाप्रमाणे उंच असलेले ते गृह सुवर्णकांतीचे असून मनोहर होते. ते या भूतलावर विखुरलेल्या सुवर्णाप्रमाणे वाटत होते. आपल्या कांतीने ते प्रज्वलित झाल्यासारखे भासत होते. अनेक रत्नांनी व्याप्त असलेले ते भवन तरतरांच्या वृक्षांनी, फुलांनी आच्छादिलेले होते. त्यामुळे ते पुष्पपरागरागांनी भरलेल्या पर्वत शिखराप्रमाणे शोभिवंत दिसत होते. ते विमानरूप भवन विद्युन्मालांनी पूजा केलेल्या मेघाप्रमाणे रमणी रत्नांनी दैदिप्यमान झालेले होते आणि श्रेष्ठ हंसांनी आकाशातून वाहक होऊन वाहून नेलेल्या विमानाप्रमाणे वाटत होते. त्या दिव्य विमानाची रचना अत्यंत सुंदर ढंगाने केलेली होती. ते अद्भुत शोभेने संपन्न झालेले दिसत होते. ज्याप्रमाणे अनेक धातूंनी नटल्यामुळे पर्वत शिखर शोभते, ज्याप्रमाणे ग्रह आणि चंद्रामुळे आकाश शोभते, तसेच ज्याप्रमाणे अनेक रंगांनी रंगल्यामुळे मेघ मनोरम दिसतात, त्याचप्रमाणे नाना प्रकारच्या रत्नांनी निर्मिती झाल्यामुळे ते विमानही विचित्र शोभेने संपन्न दिसत होते.
त्या विमानाची आधारभूमी सोन्याने आणि मण्यांनी घडविलेल्या कृत्रिम पर्वतमालांनी तयार केली होती. ते पर्वत वृक्षांच्या विस्तृत मालांनी हिरवेगार असून सोडले होते. ते वृक्ष पुष्पराशींच्या मालांनी व्यापून टाकलेले होते आणि ती पुष्पे केसरांनी आणि पाकळ्यांच्या मालिकांनी नटलेली होती. त्या विमानात श्वेतभवने बांधलेली होती. सुंदर फुलांनी सुशोभित पुष्करणी बनविलेल्या होत्या. केसरयुक्त कमळे, चित्रविचित्र वने आणि अद्भुत सरोवरे देखील निर्माण केलेली होती. महाकपी हनुमानाने जे सुंदर विमान तेथे पाहिले त्याचे नाव पुष्पक होते. ते रत्नप्रभेने प्रकाशमान झाले होते आणि इकडे तिकडे भ्रमण करू शकणारे होते. देवांच्या गृहाकार विमानांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे स्थान त्या महाविमान पुष्पकालाच होते. त्यामुळे वैडूर्यमणी, चांदी आणि प्रवाळाचे आकाशचारी पक्षी तयार केलेले होते. नाना प्रकारच्या रत्नांनी सर्पचित्रांची निर्मिती केली होती आणि चांगल्या जातीच्या घोड्यांसारखेच सुंदर अंगाचे अश्वही बनविलेले होते. त्या विमानावर सुंदर मुखांचे आणि मनोहर पंखांचे खूपसे विहंग तयार करून बसविलेले होते. ते विहंग जणू कामदेवाचे सहाय्यक असावेत असे वाटत होते. त्यांचे पंख प्रवाळ आणि सुवर्णपुष्पांनी युक्त होते. तसेच त्यांनी लीलया आपले बाकदार पंख तोलून धरलेले होते. त्या विमानाच्या कमलमंडित सरोवरात लक्ष्मीला अभिषेक करणाऱ्या हत्तींची निर्मिती केली होती. त्यांच्या सोंडा अत्यंत सुंदर होत्या. त्यांच्या अंगावर कमलांचे केशर लावलेले होते. तसेच त्यांनी आपल्या तोंडात कमलपुष्पे धारण केली होती. त्यांच्याजवळ तेजस्विनी लक्ष्मीची प्रतिमा विराजमान झालेली होती. तिचे हात अत्यंत सुंदर असून त्या हातात कमलपुष्पे धारण केलेली होती आणि हत्तीकडून तिला अभिषेक होत होता. अशा प्रकारे सुंदर गुंफा असलेल्या पर्वताप्रमाणे तसेच वसंत ऋतूतील सुंदर घरटी असलेल्या सुगंधी वृक्षाप्रमाणे असलेल्या त्या शोभायमान विमानाकृती भवनात पोहोचल्यावर हनुमानाला अत्यंत विस्मय वाटला. मात्र दशमुख रावणाच्या बाहुबलाने सुरक्षित असलेल्या त्या प्रशंसनीय पुरीत जाऊन चहूकडे हिंडल्यावरही पतीच्या गुणांच्या वेगाने पराजित झालेली, अत्यंत दुःखी आणि परमपूज्य अशी जनकसुता सीता त्याला कोठेही दिसली नाही. त्यामुळे तो कपिवर हनुमान मोठ्याच काळजीत पडला. महात्मा हनुमान अनेक प्रकारच्या परमार्थचिंतनात तत्पर असणारा असा सन्मार्ग सन्मार्गगामी आणि उत्तम दृष्टीचा कृतात्मा होता. इकडे तिकडे फिरूनही जेव्हा त्या महात्म्याला जानकीचा ठावठिकाणा सापडला नाही, तेव्हा त्याचे मन खूप दुःखी झाले. रावण भवनाच्या मध्यभागी उभ्या असलेल्या बुद्धिमान पवनकुमार कपिवर हनुमानाने मणी आणि रत्ने जडविलेले आणि प्रतप्त जंबूनद सुवर्णाच्या गवाक्षांनी नटविलेले ते विशाल विमान पुन्हा पाहिले. त्याच्या नजरेचे मोजमाप सौंदर्याच्या परिमाणांनी करता येण्यासारखे नव्हते. त्याची निर्मिती केवळ अनुपम होती. स्वतः विश्वकर्म्यानेच ते बनविलेले होते आणि अत्यंत उत्तम असे म्हणून त्याची प्रशंसा केली जात होती. जेव्हा ते आकाशात जाऊन वायुमार्गावर स्थिर होत असे, तेव्हा सौरमार्गाच्या चिन्हाप्रमाणे ते शोभून दिसत असे. त्यातील कोणतीही वस्तू अशी नव्हती की जी अत्यंत प्रयत्नांनी बनविलेली नव्हती. तसेच तेथे कोणतेही असे स्थान वा विमानाचे अंग नव्हते की ज्याला बहुमोल रत्ने जडविलेली नव्हती. त्यात ज्या विशेष खुब्या होत्या त्या देवांच्या विमानात देखील नव्हत्या. त्यात कोणतीही अशी वस्तू नव्हती की जी अत्यंत विशेष स्वरूपाची नव्हती. रावणाने निराहार राहून जे तप केले होते, भगवानाच्या चिंतनात चित्त एकाग्र केले होते आणि त्याद्वारे फलस्वरूप म्हणून प्राप्त केलेल्या पराक्रमाने त्याने त्या विमानावर अधिकार मिळविलेला होता. मनात जेथे जायची इच्छा निर्माण होईल तेथे ते विमान पोहोचवू शकत असे. अनेक प्रकारच्या विशिष्ट निर्माण कलांचा उपयोग करून त्या विमानाची रचना केलेली होती. तसेच सगळीकडून प्राप्त करून घेतलेल्या दिव्य विमानविद्येचाही ते विमान तयार करताना विशेषत्वाने उपयोग करून घेतला होता. ते विमान स्वामीच्या मनाला अनुसरून जाणारे, अत्यंत वेगाने प्रवास करणारे, इतरांसाठी दुर्लभ आणि वायुवेगाने पुढे पुढे जाणारे होते. श्रेष्ठ आनंदाचे धनी असलेले पुण्य पुरुष आणि महान तपस्वी महात्मे या वर्गाचे ते आश्रयस्थान होते. ते विमान विशेष गतीचा आश्रय घेऊन व्योमरूपी देशात विशेष प्रकारे स्थिर झालेले होते. आश्चर्यजनक अशा विचित्र वस्तूंचा संचय त्या विमानात केलेला होता. खूपशा शालांमुळे ते अत्यंत शोभिवंत दिसत होते. ते शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे निर्मल आणि मनाला आनंद देणारे होते. विचित्र अशा छोट्या छोट्या शिखरांनी युक्त असलेल्या एखाद्या पर्वतासारख्या प्रमुख शिखराची शोभा ज्याप्रमाणे अवर्णनीय असते, त्याचप्रकारे अद्भुत शिखराच्या त्या पुष्पक विमानाची देखील शोभा अवर्णनीय होती.
ज्यांची मुखमंडले कुंडलांनी सुशोभित होती, डोळे मोठमोठे तसेच पापण्याही न लवता सगळीकडे लक्ष ठेवणारे होते, जे अपरिमित भोजन करणारे, महान वेगवान आणि आकाशात हिंडणारे तसेच दिवसाप्रमाणेच रात्रीही संचार करणारे होते, असे हजारो भूतगण त्या विमानाचा भार वाहण्यावयासाठी सज्ज होते. ते विमान वसंतकाळच्या पुष्पकुंजाप्रमाणे रमणीय दिसत होते आणि वसंत मासाहूनही अधिक सुलभ वाटत होते. वानर शिरोमणी हनुमानाला अशा प्रकारचे उत्तम पुष्पक विमान तेथे पाहून अतिशय आनंद वाटला. इथे सातवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण आठवा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.